हे माणिकरावांचेच प्रतिनिधी आहेत, जे त्यांच्या संघ जंगी रम्मीमधले सहकारी आहेत त्यांचे. एकीकडे राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा विषय हा पेटत आहे, राज्यामध्ये ओल्या दुष्काळाची परिस्थिती आणि अशा परिस्थितीमध्ये जर विधान
कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे.
हे बघा, माणिकराव कोकाटेंनी त्याच्या कर्तबगारीतून हे दाखवून दिलंय की राज्य सरकारला एका जुगारड्या मंत्र्याची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र नका मागच्या आठ महिन्यात महारा कधीतरी कृषी मंत्री मंत्रालय हे ओसडगावची पाटील की शेतकरी खोटे विम्याचे नका लाभ घेऊन मुलांची आणि मुलींची लग्न आणि साखरपुडे करतात, अशी नका भाषण करून सुद्धा माणिकराव कोकाटेला पाठीशी घालण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी केलंय. त्या अर्थी अशा जुगारड्या मंत्र्याची गरज या राज्य सरकारला असं आम्हाला सातत्याने लक्षात येते. काल तर माणिकरावांनी जाहीर नका या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की हे सरकारच भिकारी आहे. याचाच अर्थ त्यांनी एकदा शिक्कामोर्तब केलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या राज्यावर दहा लाख कोटीचं कर्ज टाकलेलं आहे. या राज्याला देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा वाचू शकत नाही, खुद्द माणिकराव कोकाटेच वाचू शकतो. म्हणून आमची रितसर मागणी आहे की माणिकराव कोकाटेचा राजीनामा न घेता देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा आणि या जुगारड्या मंत्र्यालाच मुख्यमंत्री करावं, कारण हा जुगारडा मंत्रीच या राज्यातलं दहा लाख कोटीचं कर्ज नाही का या ठिकाणी संपू शकतो. यांना मुख्यमंत्री केलं तर दिवसभर नाही का मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये मटका खेळतील, त्याचबरोबर पत्त्याचे गेम, तीन पत्तीचे गेम किंवा त्या ठिकाणी रम्मी खेळतील. आणि शेतकऱ्यांना पण त्यांनी एक नका असा संदेश दिलाय की तुम्ही काय या ठिकाणी शेती वगैरे करू नका, तुम्ही फक्त मटका खेळा, त्याचबरोबर नाही का पत्त्याचे गेम खेळा, अशा प्रकारचा एक संदेश दिला. त्याच्यामुळे मी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर माणिकराव कोकाटे राजीनामा मागायला नाही आलो, तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन माणिकराव सारख्या एका अट्टल जुगारड्याला मुख्यमंत्री करावं ही आमची मागणी आहे.